तर नमस्ते मित्रांनो, आज आपण आपल्या हॉस्टेलची तुम्हाला थोडक्यात टूर देणार आहे. आपल्या हॉस्टेलमध्ये काय काय फॅसिलिटी आहेत आणि काय नाही तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर हे आहे आपलं हॉस्टेल. तर आता आपल्या युनिव्हर्सिटीनं आपल्याला कपडे धुवायला लागू नये म्हणून इथे लॉन्ड्री लाईनची पण व्यवस्था केली आहे. फक्त बोचक्यात कपडे भरायची आणि यात नेऊन टाकायची. चार पाच दिवसात सगळी कपडे आपल्या घरात येतात, काय विषय. तर आता आपल्या हॉस्टेलच्या साईडला हे रेन वॉटर हार्वेस्टिंग पॉईंट पण आहे. हे दोन वर्ष झालं मी बघायला लागलोय फक्त. तर हे आहे आमच्या हॉस्टेलची एंट्रन्स आहे आणि या एंट्रन्सच्या साईडला जे कॅन्टीन आहे, इथे जास्त काय मिळत नाही, फक्त जगायचं सामान मिळते. म्हणजे दहा रुपयाचा साबण, दहा रुपयाचं कोलगेट आणि चहा पाण्याचं सामान मिळते फक्त. तर हे रात्रीचं बारा वाजता सुरू असते, एवढे तिचं बेनिफिट आहे. तर आता दाखवतो आ- आमच्या हॉस्टेलमध्ये काय काय आत ये. तर आता आपल्या हॉस्टेलमध्ये काय काय सुविधा दाखवतो तुम्हाला. हे बघा, आमच्या हॉस्टेलनं आम्हाला फ्रीज पण दिलाय, म्हणजे यात आपण काय पण गार गार सामान ठेवू शकता. इथे इंडक्शन पण आहे, म्हणजे रात्री कुणाला भूक लागली वेळे वेळी पण करू शकते. इथे कॅटल आहे आपली. आणि हे काय आहे? हे नाही का रे, मायक्रोवेव्ह आहे बघा हे आपलं. काय विषय नाही, एवढी सुविधा आहे आपल्या. तर आता आमच्या नाश्त्याला हे बघा वडापाव पण असतात, त्याच्यामुळे काय विषय नसतोय. एकदम किती पण खावा, कसं पण खावा, आडवं पडा, कसं पण खावा, काय विषय नाही. आमच्या हॉस्टेलमध्ये फायर एक्सटिंग्विशन पण आहे. कुणाच्या बुडाला रात्री आग बीग लागली तरी इजवाय बिजवाय. कसं आहे, रात्रीचं पोरं कसं पण कळवत्यात, त्याच्यामुळे काय विषय नाही. या पुढे दाखवतो पोरांच्या पाण्याची सोय म्हणून हे बघा, इथं बघा थंड पाणी आहे, इथं नॉर्मल पाणी पण आहे आणि इथं गरम पाणी पण आहे. त्याच्यामुळे काय विषय नाही, एकदम प्युरिफाईड पाणी. किंवा आपला वॉशरूमचा सेक्शन आहे, एकदम आरसे बिरसे चकाचक. म्हणजे पोरांनी सकाळ सकाळी उठून स्वतः तोंड बघितलं की दिवस कसा बाद जावा ते इथं दिसतंय आपल्याला. तर भावानो, हे आहे आपल्या हॉस्टेलची लायब्ररी, म्हणजे आमच्या युनिव्हर्सिटीची पण लायब्ररी आहे. खरं पोरांनी अभ्यास करावा, खरं पोरगं इथे एक पण दिसणार नाही तुम्हाला. फक्त परीक्षा आली तरच पोरं इथे इथं अभ्यास कराय.